नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष आता 2 ते 3 दिवसात संपेल. सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबरला आहे. आपल्याकडून जर पितरांची काही सेवा राहून गेली असेल तर या 2 दिवसात नक्की करा आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवा. पितृपक्षात सर्व पितृ आपापल्या घरी जात असतात आणि आपल्या पुढच्या पिढीला आशीर्वाद देत असतात. पण चुकून नकळत जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. जसे की संतती प्राप्ती न होणे, विवाह न जुळणे, वैवाहिक जीवनात अडथळे येणे, आर्थिक अडचण, पैशाची चणचण किंवा कष्टाला हवे तसे फळ न मिळणे, प्रगतीत अडथळे अशा अनेक समस्या येतात व आपण निराश होतो. तेव्हा हे उपाय केल्यास आपल्या समस्या दूर होऊ शकतात. उपाय नंबर 1, पितृपक्षात कोणत्याही दिवशी किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एका पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर थोडासा दहीभात दक्षिण दिशेला ठेवा. पाण्याने भरीव वर्तुळ आकार करून त्यावर तो नैवेद्य ठेवा आणि पाणी उलट्या दिशेने फिरवा. देवाला नैवेद्य दाखवतो त्याच्या उलट्या बाजूने फिरवा व पितरांना नमस्कार करून सांगा की हा नैवेद्य मी तुमच्यासाठी ठेवला आहे, त्याचा स्वीकार करा. आमची काही चूक झाली असेल तर क्षमा करा आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. नंतर दक्षिणेकडे तोंड करून ओम पितृदेवाय नमः असे 11 वेळा म्हणा. नंतर तो भात पक्ष्यांना खायला द्या. उपाय दुसरा, एक छोटी गौरी घ्या, त्यावर 2-3 कापराच्या वड्या टाकून तूप टाकून ती प्रज्वलित करायची आणि तिच्यावर असाच दहीभात शिंपडायचा आहे आणि पितृदेवाय नमः असे म्हणायचे, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल व त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील अतिशय सोपा व प्रभावी उपाय आहे. हे उपाय तुम्ही दर अमावस्या, पौर्णिमा व एकादशीलाही करू शकतात. त्यामुळे कितीही प्रखर पितृदोष थोड्याच दिवसात समाप्त होईल.